सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा टर्निंग पॉईंट्स या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. जीवाणूजन्य आजार यामधील आजचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. त्यामध्ये प्लेग आणि न्यूमोनिया आपण आहोत, जास्त लेंदी होणार नाही. जीवाणूजन्य आजार आहे कोणता? प्लेग. प्लेग हा कोणता आजार आहे असा प्रश्न येऊ शकतो. तर संसर्गजन्य जीवाणूजन्य आजार आहे. मी प्रत्येक वेळेस असं लिहायचं कारण काय की ते तुम्हाला समजलं पाहिजे की त्यावर कशा प्रकारचा प्रश्न येतो. ओके, खालीलपैकी कोणता जीवाणूजन्य आजार आहे? आता जीवाणूजन्य भरपूर आहेत, परंतु तुम्हाला तीन इतर पर्याय जे असतील ते कुठले तरी दुसरे असतील, विषाणूजन्य, कृमीजन्य आदी जीवपासून होणारे किंवा इतर कोणताही आजार प्रकार असेल, एखादी प्लेग नाव देईल, परंतु दोन्ही प्लेग देणार नाहीत. मग असं दिलं असेल तर मग अ व ब ब क मल्टिपल चॉईस असं येऊ शकतं. ओके, आता कारक जीवाणू कोणता? एरिसिनिया पेस्टिस जीवाणू हे एक कारक जीवाणू आहे. मुख्यत्वे करून उंदरांना होणारा हा रोग आहे. बघा, माणसांना होणारा प्लेग हा तीन प्रकारचा आहे. एक गाठीचा ब्युबोनिक आणि दुसरा फुफ्फुसाचा आणि तिसरा रक्तविषबाधा. ओके, गाठीचा ब्युबोनिक म्हणतात, न्यूमोनिक फुफ्फुसाचा आणि सेप्टिसेमिक रक्तविषबाधा असं म्हणतात. गाठीचा जो प्लेग आहे तो प्लेगग्रस्त पिसवा चावल्यामुळे होतो आणि याचा अधिशयन कालावधी हा 2 ते 7 दिवसाचा आहे. आता फुफ्फुसाचा जो आजार आहे तो प्लेगचे जंतू श्वासाद्वारे शरीरात शिरल्याने आणि याचा अधिशयन काळ जे आहे ते 1 ते 3 दिवस आहे. आणि रक्तविषबाधा हा प्लेगचा आजार कसा होतो तर प्लेगचे जंतू रक्तात पसरल्याने होत असतो आणि याचा अधिशयन काळ हा 2 ते 7 दिवसाचा आहे. त्यानंतर संसर्ग स्रोत म्हणजे आपल्याला आजार कशामुळे होतो त्याला संसर्ग स्रोत म्हणतात. एकतर सांसर्गिक उंदीर, दूषित पिशू आणि फुफ्फुसाचा प्लेग झालेला रुग्ण यामुळे आजार हा पसरत असतो किंवा संसर्ग स्रोत ही आहेत. कोणत्याही वयात हा आजार होतो. लिंग जर म्हणा स्त्री पुरुषात याचे प्रमाण समान आहे, म्हणजे असं पुरुषांना जास्त महिलांना जास्त असं काही होत नाही. रोगप्रतिकारशक्ती नैसर्गिक किंवा जन्मता रोगप्रतिकारशक्ती नसते. ओके, बरं, आता तुम्हाला एक सांगितलं ह्याचं लिंग याच्यामध्ये काय सांगितलं आहे सांगतो तुम्हाला. एक प्रश्न विचारतो की आत्तापर्यंत फक्त कोणत्या व्यक्तीला काय म्हणजे स्त्री व पुरुष, आता कुष्ठरोग हा आजार आहे बरं का, यावर प्रश्न आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. कुष्ठरोग या आजाराबद्दल तुम्हाला व्हिडिओ झालेला आहे, तुमचं किती कॉन्सन्ट्रेशन होतं माहीत नाही. स्त्री आणि पुरुष या दोघांपैकी प्रमाण कोणामध्ये जास्त आहे हा प्रश्न यापूर्वीच्या परीक्षेला येऊन गेलेला आहे. तर तुम्ही एक लक्षात घ्या की मला ह्या प्रश्नाचं उत्तर सांगा की कुष्ठरोग हा आजार स्त्रियांना जास्त होतो का पुरुषांना जास्त होतो. ओके, प्रश्न यापूर्वी आलेला आहे म्हणून मी सरळ सरळ इथं तसा उल्लेख केलेला आहे. एकदा आजार होऊन आता रोगप्रतिकारशक्तीचं झालं, नैसर्गिक किंवा जन्मजात रोगशक्ती नसते, हे प्रतिकारशक्ती नसते. एकदा आजार होऊन गेल्यास मात्र रोगप्रतिकारशक्ती ही दीर्घकाळ टिकत असते. प्रसार हा उंदराच्या अंगावरील वाढणाऱ्या पिसवामुळे प्रसार प्लेग हा प्रसारित होत असतो. रोगोत्पत्ती व रोगप्रसार. आता प्लेगची साथ प्रथम उंदरामध्ये सुरू होते. रोगग्रस्त उंदराला पिसवा चावल्यावर प्लेगचे जिवाणू पिसवांच्या शरीरात शिरतात. ओके. दूषित पिसू माणसाला चावल्यास प्लेगचे जिवाणू त्याच्या शरीरात जातात. लक्षणे दिसण्यास 2 ते 6 दिवसानंतर सुरू होते. प्लेग अतिशय सांसर्गिक आजार आहे. प्लेगचा रुग्ण अतिशय सांसर्गिक असतो. खोकलत असताना थुंकीतून जिवाणू हवेत पसरतात. ओके. त्यामुळे काय होते, ते श्वासावाटे इतर माणसाच्या शरीरात जाते आणि 1 ते 4 दिवसात त्या व्यक्तीमध्ये प्लेगची लक्षणे दिसायला सुरुवात होतात. सांसर्गिक उंदरापासून सुद्धा मानवास रोग होत असतो. हे एक लक्षात घ्या, सांसर्गिक रोग आहे, संसर्गजन्य रोग आहे. प्लेगची लक्षणे हे ठेवायला पाहिजे लक्षात. आता प्लेगची लक्षणे यावर परीक्षेत प्रश्न आलेला आहे. खूप ताप येतो आणि 104 फॅरनहाइटपेक्षाही अधिक तापमान जात असते. अस्वस्थ वाटणे, हातपाय दुखणे, डोकेदुखी, थुंकीतून रक्त येणे, काखेतील किंवा जांघेतील लसिका ग्रंथीचा दाह व सूज हे प्लेगची लक्षणे आहेत. यापूर्वी प्रश्न आलेला होता की प्लेगची खालीलपैकी कोणती लक्षणे आहेत किंवा नाही असा प्रश्न आलेला आहे. आणि काही वेळेस असं आलं आहे की दिलेली ही लक्षणे आहेत आणि ही कोणत्या आजाराची लक्षणे आहेत असा देखील विचारलेला आहे. ओके. प्लेगचे दुष्परिणाम: कातडीखाली पू तयार होणे, कातडीला जखमा होणे, मस्तिष्क आवरणावर परिणाम होणे असे प्लेगचे दुष्परिणाम आहेत. लसिका ग्रंथीचा दाह फुफ्फुसामध्ये आणि रक्तामध्ये पसरतो. ओके. प्लेगचे निदान कसे करतात? तर प्लेगमध्ये सुजलेल्या ग्रंथीमधील पू घेऊन त्याचा काचपट्टीवर नमुना तयार करतात व सूक्ष्मदर्शकाखाली विशिष्ट प्रकारच्या जीवाणूसाठी तपासणी करतात. इतर परीक्षा कोणत्या आहेत प्लेगचं डिटेक्शन करण्यात, प्लेग झालाय का नाही हे बघण्यासाठी बॅक्टेरियल ॲग्लुटिनेशन आणि फ्लुरोसन्स मायक्रोस्कोपी हे जे आहेत प्लेगचे दुष्परिणाम आहेत. प्लेगवरील औषधे टेट्रासायक्लिन. प्लेगची साथ चालू असताना डॉक्टर व नर्सला टेट्रासायक्लिन दिली जाते. आता प्रतिबंधक उपाय काय आहेत? उंदराचा बंदोबस्त. उंदरांना मारण्याकरिता गव्हाच्या पिठात पुढील विषारी औषधाचे मिश्रण करावे. बेरियम कार्बोनेट किंवा झिंक फॉस्फाईड ह्याचं काय विषारी रसायन करावे म्हणजे उंदराचा बंदोबस्त होईल. उंदराच्या बिळात सायनो गॅस हा विषारी गॅस सोडणे हा देखील एक उंदराचा बंदोबस्त करण्याचा उपाय आहे. मेलेल्या उंदरांचा विल्हेवाट योग्य पद्धतीने लावावा. पिसवांचा नायनाट. पिसवांचा नायनाट करण्यासाठी जमिनीवर व भिंतीवर 1 मीटरपर्यंत पुढील प्रमाणे मिश्रण असलेले कीटकनाशकाची फवारणी करावी. मलेथिऑन 5%, डायझिनॉन 2%, कार्बोरिल 2%. ओके, हे लक्षात ठेवा, यावर प्रश्न आलेला आहे. प्लेग प्रतिबंधक लस ही मृत जीवाणू असलेली लस आहे. त्वचेखाली घ्यावी. 2 मात्रा, पहिली मात्रा 0.5 मिलीलिटर आणि दुसरी 1 मिलीलिटर याप्रमाणे 1 ते 2 आठवड्याच्या अंतराने घेणे गरजेचे आहे. प्लेगची सर्वसाधारण लक्षणे: बघा, प्लेग संज्ञा आणि लक्षणे. लसिका ग्रंथीचा प्लेग, याला बुबोनिक प्लेग असं म्हणतात. लसिका ग्रंथी सूज येणे, ताप, थंडी अथवा थकवा येणे ही लक्षणे लसिका ग्रंथी प्लेगचे आहेत. रक्ताचा प्लेग जो रक्तसंसर्ग स्वरूपाचा प्लेग आहे, त्याचा ताप, थंडी, थकवा, पोटदुखी, त्वचेमध्ये व इतर अवयवामध्ये रक्तस्राव व झटके येणे हे रक्ताच्या प्लेगची लक्षणे आहेत. आणि फुफ्फुसाचा प्लेग ज्याला न्यूमोनिक प्लेग म्हणतात, न्यूमोनिया देखील आजार जो आहे तो आपल्याला पाहायचा आहे ते पुढच्या ह्याच्यामध्ये. आता फुफ्फुसाचा प्लेग अर्थात त्याला इंग्रजी संज्ञा आहे न्यूमोनिक प्लेग. याचे लक्षणे काय? ताप येते, थंडी वाजते, खोकला व श्वासोच्छवासास त्रास होणे, तीव्र झटका येतो आणि उपचार न झाल्यास मृत्यू देखील होत असतो. त्यानंतर पुढचा जो आपला आजार आहे महत्त्वाचा तो आहे न्यूमोनिया. न्यूमोनिया हा जीवाणूजन्य आहे आणि कोणत्या जीवाणूमुळे होते तर डायप्लोकॉकस न्यूमोनी या जीवाणूमुळे न्यूमोनिया हा आजार होतो. परिणाम होतो फुफ्फुसावर. जीवाणूचा आकार अंडाकृती आहे, ओव्हल शेप्ड आहे, यावर परीक्षेत प्रश्न आलेला आहे. आणि प्रसार हवेमार्फत होत असतं. औषध पेनिसिलिन याचा वापर केला जातो हे प्रतिजैविकाचा. डबल न्यूमोनिया म्हणजे दोन्ही फुफ्फुसांना होणारा आजार, याला डबल न्यूमोनिया आपण म्हणू शकतो. लक्षणे छातीत दुखणे, ताप, श्वासासाठी त्रास होणे. ओके, अशा प्रकारे ह्याचे लक्षणे आहेत. जास्त तुम्हाला मी सांगतो, जीवाणूजन्य आजारामध्ये ज्यावेळेस तुम्ही कधी वाचाल त्यावेळेस कुष्ठरोग, क्षयरोग आणि प्लेग यावर, आता प्लेगवर कमी झालेत पण कुष्ठरोग, क्षयरोग यावर खूप वेळेस प्रश्न आलेले आहेत. आणि त्रिगुणी लस जी आहे त्यावर देखील आलेले आहेत प्रश्न. ओके, म्हणजे आलेले आहेत, परंतु ही दोन जे टॉपिक आहेत ती खरंच व्यवस्थितरित्या तुम्ही करून जा. याचे सेपरेट सेपरेटच व्हिडिओ बनवला आहे आणि या दोन्ही सेपरेट व्हिडिओला जवळपास 20-20 मिनिटाचा कालावधी लागलेला आहे. बघा, मेंटरशिप प्रोग्राम आपल्या टर्निंग पॉईंट्स ॲपवर आहे. व्हिडिओ यूट्यूबवर तुम्हाला आहेतच, असं नाही की मी देत नाही. कोर्स देखील हा कोर्स जो फ्रीमध्ये आहे, परंतु माझा काय आग्रह आहे की test is equal to post, कारण टेस्ट मार्फत तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर करून घ्यायचे, तुमचे कमकुवत दुवे तुम्हाला समजले पाहिजे. यासाठी मी खूप प्रचंड असे टेस्ट बनवणार आहे. त्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल देखील करणार आहे. हा 8999561313 हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावर तुमचं नाव वगैरे पाठवून मला संपर्क करा. नाव वगैरे पाठवून नंबर सेव्ह देखील करेल. टेस्ट आणि पोस्ट ह्या सूत्राचा वापर करून आपण मेंटरशिप प्रोग्राम बनवलेला आहे. ह्या व्हिडिओ यूट्यूबवर आहेत आणि परत कोर्समध्ये देखील आहेत. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.